नमस्कार. आपल्या आयुष्यात मित्र कोण आणि शत्रू कोण हे ओळखणं खरंच खूप अवघड होऊन बसतं, नाही का? तर आज आपण एका प्राचीन जातक कथेतून ह्याच प्रश्नाचं उत्तर शोधायचा प्रयत्न करणार आहोत. जातक कथा म्हणजे भगवान Buddha आंच्या पूर्वजन्मांच्या कथा, ज्यातून आपल्याला नेहमीच काहीतरी मोलाचं शिकायला मिळतं. आणि आजची कथा तर खास आहे, कारण ती आपल्याला शत्रू ओळखण्याच्या काही अगदी स्पष्ट खुणा सांगते.
म्हणजे बघा, आपल्या आजूबाजूला कितीतरी चेहरे असतात, पण कोणाच्या मनात नेमकं काय चाललंय हे कसं कळणार? हाच तर मोठा प्रश्न आहे. पण ही कथा आहे ना, ती आपल्याला या गोंधळातून बाहेर काढायला नक्कीच मदत करेल. चला तर मग पाहूया यात नेमकं काय रहस्य दडलंय.
तर आपल्या कथेची सुरुवात होते एका नात्यातल्या विश्वासाला तडा जाण्यापासून, एका गुरु आणि शिष्याच्या अगदी छोट्याशा वादातून. गोष्ट आहे श्रावस्तीमधली. तिथे एक तरुण भिक्खू होता जो आपल्या गुरूंसोबत राहायचा आणि त्याला असं वाटायचं की आपल्या दोघांमध्ये खूप चांगलं विश्वासाचं नातं आहे.
आणि याच मैत्रीच्या हक्काने किंवा विश्वासाने म्हणा, त्या तरुण भिक्खूने काय केलं? गुरूंच्या कापडाचा एक छोटा तुकडा घेतला. त्याच्या मनात जराही शंका आली नाही की गुरु यावर काही म्हणतील. त्याने त्या कापडाची एक साधीशी पिशवी बनवली.
पण घडलं मात्र अगदी उलट. गुरूंनी ते पाहिलं आणि त्यांचा पारा चढला. इतका की त्यांनी त्या भिक्खूला नुसतं रागावलंच नाही, तर एक जोरदार फटकाही लगावला आणि ओरडून म्हणाले, तुमच्या आणि माझ्यात विश्वास तो काय? विचार करा, तो एक क्षण आणि त्या तरुण भिक्खूचा मैत्रीवरचा सबळा विश्वासच उडून गेला.
आता ही जरी एक छोटी वैयक्तिक घटना असली तरी ती वाऱ्यासारखी सगळ्या भिक्खू संघात पसरली. आणि मग काय, सगळेच जण यावर चर्चा करायला लागले की असं का घडलं असेल?
हळूहळू ही चर्चा भगवान Buddha आंच्या कानावर गेली आणि तेव्हा ते म्हणाले, हे काही पहिल्यांदाच घडत नाहीये. या व्यक्तीने पूर्वीसुद्धा असाच विश्वासघात केला आहे. आणि इतकं बोलून त्यांनी एक खूप जुनी गोष्ट सांगायला सुरुवात केली.
आणि इथूनच आपली गोष्ट एका वेगळ्या काळात जाते. ही आहे एक जुनी गोष्ट बोधिसत्वांच्या काळातली आणि ह्याच गोष्टीत या सगळ्या प्रकाराचं खरं रहस्य दडलेलं आहे.
तर ही गोष्ट आहे त्या काळाची जेव्हा बोधिसत्व म्हणजे Buddha होण्याच्या मार्गावर असलेले एक महान ज्ञानी तपस्वी हिमालयात आपल्या आश्रमात राहत होते. आणि हो, त्यांच्यासोबत त्यांचे अनेक शिष्यही होते. आता झालं असं की बोधिसत्वाने नाही म्हटलेलं असताना सुद्धा त्यांच्या एका शिष्याने काय केलं, त्याला एका अनाथ हत्तीच्या पिल्लाची दया आली आणि तो त्याला आश्रमात घेऊन आला आणि तिथेच त्याला वाढवायला लागला. पण पुढे जे घडलं ते खूपच धक्कादायक होतं. तोच हत्ती जेव्हा मोठा झाला तेव्हा त्याने चक्क आपल्या पालनकर्त्यावरच हल्ला केला. हो, ज्याने त्याला इतक्या प्रेमाने मुलासारखं वाढवलं त्यालाच त्याने ठार मारलं आणि तिथून जंगलात पळून गेला.
या अनपेक्षित आणि भयानक घटनेमुळे आश्रमातले सगळेच शिष्य खूप दुःखी झाले. त्यांनी आपल्या त्या मृत साथीदाराचे अंतिम संस्कार तर केले, पण त्यांच्या मनात एक विचित्र गोंधळ आणि भीती निर्माण झाली होती.
आणि मग ह्या दुःखातून आणि गोंधळातून काहीतरी मार्ग काढण्यासाठी ते सगळे शिष्य बोधिसत्वांकडे गेले. त्यांना जाणून घ्यायचं होतं की असं का घडलं, यामागे नेमका काय बोध आहे. आणि इथेच या कथेला सगळ्यात महत्त्वाचं वळण मिळतं, कारण आता बोधिसत्व त्या शिष्यांना ते ज्ञान देणार होते जे आपल्याला शत्रू ओळखायला शिकवतं.
त्या शिष्यांनी बोधिसत्वांना एक अगदी सरळ आणि खूप महत्त्वाचा प्रश्न विचारला. ते म्हणाले, गुरुदेव, एखादी व्यक्ती आपली मित्र आहे की शत्रू हे आम्ही ओळखायचं तरी कसं?
यावर बोधिसत्वांनी शत्रू ओळखण्याच्या चार अगदी सोप्या खुणा सांगितल्या. पहिली खूण, शत्रू समोरच्या व्यक्तीला पाहून कधीच हसणार नाही. दुसरी, तो त्या व्यक्तीचं स्वागत करणार नाही. तिसरी खूण, तो नजरेशी नजर मिळवणं टाळेल. आणि चौथी, तो बहुतेक वेळा प्रत्येक गोष्टीला नकारार्थीच उत्तर देईल.
त्यांनी पुढे असंही सांगितलं की या खुणा इतक्या स्पष्ट आहेत, इतकी ठोस चिन्ह आहेत की कोणताही शहाणा माणूस त्या सहज ओळखू शकतो आणि आपला शत्रू कोण आहे हे जाणू शकतो.
आता गोष्ट परत वर्तमानात येते आणि भगवान Buddha भूतकाळ आणि वर्तमान काळाचे धागे एकत्र जोडतात आणि त्यातून आपल्याला एक असा धडा शिकवतात जो काळाच्या पलीकडचा आहे.
ती जुनी कथा संपल्यावर भगवान Buddha आंनी एक मोठा खुलासा केला. त्यांनी त्या प्राचीन कथेतली पात्र आणि आजच्या घटनेतल्या व्यक्ती यांच्यातला संबंध तो उघड केला. Buddha आंनी सांगितलं की त्या गोष्टीतला तो विश्वासघातकी हत्ती तो दुसरा तिसरा कोणी नसून आजचा तो संतापी गुरु होता. ज्या शिष्याने त्या हत्तीला वाढवलं होतं तोच आजचा तो तरुण भिक्खू आहे. आणि तपस्वींचा जो समूह होता ते म्हणजे आजचे Buddha आंचे अनुयायी आणि स्वतः बोधिसत्व, अर्थात स्वतः भगवान Buddha. आणि हा संबंध एक खूप मोठी गोष्ट आपल्यासमोर आणतो, ती म्हणजे विश्वासघात आणि शत्रुत्वाची भावना ही फक्त एखाद्या घटनेपुरती नसते, तर ती एक खोलवर रुजलेली प्रवृत्ती असू शकते. एक असा स्वभाव जो जन्मोजन्मी सुद्धा बदलत नाही.
तर मग एक प्रश्न उडतोच, हजारो वर्षांपूर्वी सांगितलेल्या शत्रू ओळखण्याच्या या खुणा त्या आजच्या काळात, या डिजिटल जगात, जिथे खरे चेहरे आणि मुखवटे यांच्यातला फरक ओळखणं इतकं कठीण झालंय, तिथे कितपत लागू पडतात? यावर विचार करायला हवा, नाही का? आणि याचं उत्तर कदाचित प्रत्येकाला आपल्या अनुभवातूनच शोधावं लागेल.